नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व kanda उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर येत असून kanda बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर जालना या बाजार समितीमध्ये kanda या पिकाला सर्वात जास्त भाव रेकॉर्ड झालेला आहे. तर येत्या 10 दिवसामध्ये अजूनही बाजारभाव वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर आपल्या बाजार समितीमध्ये kanda या पिकाला काय बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक kanda उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे kanda बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कळवण. आवक 7750 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1351 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 701 क्विंटलची, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 1900 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे जामखेड. आवक 620 क्विंटलची, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 62 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2400 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 39 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक 84 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 700 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे kanda बाजारभाव. जर आपल्या जिल्ह्याचा kanda बाजारभाव या व्हिडिओमध्ये नसेल आला तर आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे kanda बाजारभाव जाहीर केले जातील.